हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळपासून एवढं जी पाऊस आहे ना, झालं माझं एकदाचं देवपूजा वगैरे. आणि इकडे बघा उंबऱ्याचं पूजन वगैरे झालं. तर आज सकाळपासून ना पहाटेपासून एवढा जी पाऊस होता ना, बापरे काय सांगायलाच नको. साडेचार वाजल्यापासून आज सगळं शेळ्यांचं बघा माऊलीच्या पप्पांनीच बघितलंय. तर मला जर उठायला उशीर झालता ना, आज मला साडेपाच पावणे सहा झालते उठायला. तर बघा सगळं शेळ्या वगैरे बांधायचं, फक्त मी झाडून वगैरे काढलं घेतलं. आणि आज सगळं ना शेळ्याचं तिकडचं म्हणलं तर ह्यांनीच बघितलंय. शेळ्या बांधायचं, परत ना त्यांना सावली वगैरे करायचं. रात्रभर अगदी पहाटेपासून एवढा पाऊस होता ना, एक तासभर लय मोठा पाऊस होता. अजून सकाळी सकाळी पण असं आभाळ भरले, काय माहीत पाऊस येतो का काय. तर आज ह्यांचं करडं वगैरे पाजायचं, इकडं तिकडं बांधायचं, असं काम चाललंय सकाळी सकाळी. आज माझ्या कामाला मदत केली ह्यांनी. सकाळपासून पाणी भरायचं, आज पाणीसुद्धा ह्यांनीच भरले बघा. मला उठायला उशीर झालता ना, मी झाडून काढलंय ना, परत अजून डबल ह्यांचं एकदा चालू झालंय झाडायचं. इतकं स्वच्छ बघा, सारखं झाडून काढायचं आणि हे करायचं, इकडचं तिकडं शेळ्या बांधायचं. मी मगाशी झाडलं होतं ना इथलं, तर परत अजून एकदा हे झाडायला लागलेत. मी शेळ्यांखाली पण स्वच्छ झाडलेलं आहे. काय हो, काय झालंय? करडाले काय झाले काय माहीत नाही. अक्षदाची माऊलीची सकाळची शाळा आहे बघा, आज आहे शनिवार. आणि त्या दिवशी बघा मी इडली बनवलेली ना, त्याचं थोडंसं पीठ राहिलं होतं, तर म्हणलं फ्रीजमध्ये ठेवलेलं. म्हणलं चला सकाळी चला, पोरांची शाळा आहे ना शनिवार, तर त्यांच्या नाश्त्यासाठी होईल. तर असं बघा मस्त कुरकुरीत डोसा बनवला आहे. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त जिरे आणि मीठच टाकलेलं, तर खूप छान डोसा लागत होता. आणि ह्यांचा शनिवार आहे बघा उपवास, तर आज काय मी खिचडी बनवली नव्हती, तर ह्यांच्यासाठी असं शेंगा भाजल्या होत्या. आणि माझ्यासाठी म्हणलं तर असं मस्त शेवायचा भात बनवलेला. सकाळी सकाळी बघा पोरं लवकर शाळेत गेलेत ना, तर त्यांची नऊ ते साडेबारापर्यंत शाळा होती. सकाळपासून ना पावसाने असा कहर केलेला आहे, अजिबात पाऊस उघडेना असं झालंय. कपडे वगैरे अजिबात वाळेना असं झालेत. सारखं बघा असं रिमझिम रिमझिम ना आज पाऊस चालू आहे. बघा शाळेत ना आल्यावर ना कुठे गेलेला माऊली तू?
पंचावन्न.
इकडे बघ ना.
हाय.
तर काय नाही गेलता
वय.
वह्या वय. इकडे बघ ना किती वह्या आणलेत बघा.
सहा वय आणलीत.
हां किती एवढ्या कशाला?
सहा.
लिहिला नाही.
हम्म. बघा माऊलीला ना एवढ्या सगळ्या वह्या आणल्यात बापूंनी. तर प्रत्येक बघा विषयाला ना अशा हे सहा वह्या आणल्यात आणि इकडं म्हणलं तर इकडं चार आणल्यात. तर बघा अशा दहा वह्या आणल्यात. रात्री बघा एवढी फजिता झाली का नाही माझी, आठ साडेआठ वाजले अक्षरशः, तरी चहा चालला होता आमचा. आणि बघा मला ध भरपूर अशी दळणं होती. मी अक्षरशः चार सव्वा चार वाजल्यापासून गिरण चालू केली होती आणि तर मला आठ साडेआठ वाजल्याने काल पण ह्यांना यायला उशीर होतं झाला, ह्यांना भाडं होतं ना, तर ह्यांना यायला उशीर झाला अक्षरशः, ह्यांना आठ साडेआठ वाजल्या होत्या. आणि असं बघा चहा चालला आहे आमचा प्यायचा. आणि इतका पसारा जर पडला होता ना, बापरे काय विचारायलाच नव्हतं. तर बघा रात्री आळूच्या वड्या सॉरी आळूच्या पानं पण आणलेली आणि सोबत पनीर पण बनवायचं होतं. तर मला नेमकं कळतच नव्हतं नेमकं पनीर बनवू का आणि आळूच्या वड्या बनवू. तर बघा पानं ठेवली फ्रीजमध्ये आणि घेतल्या घेतलं पनीर बनवायला. आणि बघा सकाळी मी कारलं पण शिजवून ठेवलेलं. तर बघा प कारलं पण तसं ठेवून दिलं फ्रीजमध्ये. आणि बघा चहा गडबडीत गडबड नाही, इतका गोड चहा झालता ना, मला अक्षरशः चहा पण पिऊ वाटत नव्हता रात्री, इतकी फजिता झाली होती माझी. आज एकदाच लागला मुहूर्त असं मस्त पनीर बनवायला. तर पनीर बघा असं कट करून घेतलेलं आहे. तर छोटे छोटे तुकडे ना असं कट करून घेतलेलं आहे. आणि आज बघा ह्यांनी ओला ओला वाटाणा पण आणला आहे. आणि असं टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर इकडे चिरून घेतलेली. आणि इकडं म्हणलं तर कांदा मस्त असा तळाय ठेवला आहे, परतायचं चाललं आहे. असं मस्त खरपूर ख खरपूस खरपूस कांदा भाजला ना तर खूप छान टेस्ट होते. आणि इकडं म्हणलं ना तर बघा आज ह्यांचा उपवास आहे ना शनिवार, तर असं मस्त प्रत्येक शनिवार बघा आळूवडी किंवा भजी असं बनवायचं असते माझं. तसं मस्त छान कोवळी कोवळी पानं आणलेत आळूची. तर आज काही मुहूर्त लागत नाही आळूवडी बनवायला. आणि बघा आमच्या शेजारच्या इथं ना असं कडीपत्त्याचं झाड आहे, एकदम छान असं कडीपत्ता आहे बरं का. तर त्याचा कडीपत्ता आणला आहे अक्षताने झाडाचा. तर अक्षताला आणि माऊलीला ना मसाले भात खायचा होता. तर आता बघू असं माझं चाललंय. आज पनीर बनवायचं, इकडं ठेवले दूध गरम करायला आणि आज गॅसवरती चाललाय स्वयंपाक. आज जिरा राईस बनवायचं आहे बरं का, मस्त सॉरी मसाला भात बनवायचा आहे. पण आज काही मसाले भात बनवणं होत नाही, कारण बराच वेळ झाला आहे ना, आता आठ वाजून गेलेत, आता ह्यांनी पण आत्ता झालेत. आणि म्हणलं चला आज जिरा राईस बनवा. तर इकडं मी ठेवलं आहे लसूण सोला सोलून. तर बघा अगदी थोडासाच लसूण घेणार आहे. इकडं ठेवले तेल तापायला, टाकाय थोडीशी जिरी, झालं एकदाचं फोडणी देऊन बघा. आणि तांदूळ ना कधी पण मी धुवूनच टाकत असते. चला आता हे बघा एकदम गार झालेले आहे ना, कांदा टोमॅटो ते पेस्ट करून घेऊया. झाले एकदाचं पेस्ट करून असे बघा. आणि इकडं तेल पण गरम करायला ठेवले. तर बघा आज ना आज पनीर तळून बनवणार आहे. इकडं आपले हळद, धन पावडर, असं गरम मसाला, असं दररोजचे दररोजचेच मसाले. चला आता पनीर घेऊया तळून. असं बघा पनीर तळायचं चालू आहे. आणि इकडं आपला जिरा राईस पण मस्त गरमागरम शिजायचं चालू आहे. आणि वाटाणा बघा, वाटाणे पण ना असंच तळून घ्यायचं आहे. आणि प्रत्येकाची पद्धत बघा वेगवेगळी असते ना, तर असं माझी पद्धत आहे. म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. असं बघा सुहाना मसाला, परत पनीर मसाला, हळद आणि थोडंसं ना धन पावडर असं टाकून मस्त मसाला परतायचा चालू आहे. तर आता टाकायचं का घरगुती काळा मसाला. मस्त ना. झालं बघा एकदाच आपलं पनीर बनवून. खूप छान पनीर झालं, एकदम चमचमीत झणझणीत. आणि इकडे सोबत चपात्या बनवल्यात. खूप साध्या सोप्या गावाकडच्या पद्धतीत असं मी पनीर बनवत असते. तुम्ही पण एक वेळेस नक्की माझी रेसिपी ट्राय करून बघा, तर खूप छान लागते. आणि त्या दिवशी बघा थोडंसं पुरण राहिलं होतं ना, त्याची एक पोळी पण बनवलेली. आणि इकडं सोबत जिरा राईस आणि असं झणझणीत चमचमीत पनीर. तर असं बघा आजचा जेवणाचा बेत होता आणि ह्यांचा उपवास पण होता. तर या सगळे तुम्ही पण जेवायला.